गाय वाचली पाहिजे, देश वाचला पाहिजे ही विचारधारा घेऊन गेल्या अनेक वर्षापासून समाजसेवेचं व्रत हाती घेतलेले नाव म्हणजेच डॉक्टर नवनाथजी दुधाळ साहेब. राजीवभाई दीक्षित यांच्या विचाराचा भारत तयार झाला पाहिजे. गावोगावी पंचगव्य व निसर्गोपचार केंद्र, गोमाता राष्ट्रीय दर्जा, ज्येष्ठ नागरिक देशाची राष्ट्रीय संपत्ती, नवीन कोरोनासारखं षडयंत्र व कॅन्सरसारखी महामारी प्रत्येक घरात येणार हे रोखण्यासाठी मोफत मार्गदर्शन देणारे, हजारो बेरोजगारांना रोजगार निर्मिती व मार्गदर्शन करणारे, जिल्ह्यातून हजारो लोकांना मोफत ट्रेनिंगचं नियोजन करणारे, पंचगव्यापासून लागणारे साबण, मंजन, बाम, नस्य, गोमय, भस्म इत्यादी प्रोडक्ट तयार करायला शिकवणारे, खऱ्या अर्थाने समाजसेवेचं काम करणारे नवनाथजी दुधाळ यांच्या कार्याला सलाम, सलाम, सलाम. यांच्या कार्याला सॅल्यूट करतो आणि यांचं कार्य इथून पुढे असंच वाढत राहू अशी सदिच्छा व्यक्त करतो.